हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आलू आणि वाटाणा रेसिपी. तर बटाटा आणि वाटाणा, तर खूप छान रेसिपी आहे ही आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. तर बघा आता मी इथे सुरुवात करत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर इथे कढई ठेवली मी, तेल पण छान आता गरम होऊ देते. तर इथे मी दोन ते अडीच उबळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी घेतलेला आहे कांदा, लसूण, जिरं, टोमॅटो. तर बघा आता मी कोथिंबिरीच्या काड्या कापून टाकून घेते आणि कोथिंबिरीच्या काड्या ह्या लसण, अद्रक, जिरं ह्याच्यामध्ये मी वाटून घेते उकळीमध्ये आणि जास्त बारीक नाही करायचं, मिडियमच वाटून घ्यायचं. तर मग आता इथे मी वाटून घेत आहे लसण, अद्रक, सांबार आणि जिरं. तोपर्यंत तेल गरम होते इथं. तर आता नवीन लसण आहे तर तो नवीन लसण लवकर निघत नाही, त्यामुळं मग मी ठेचला आणि त्याचे जे टरफल आहेत ते काढून टाकले. तर आता बघा इथं मोहरी छान तडतडली. आता कांदा टाकून घेतला आहे मी. आता इथे लसण अद्रक पेस्ट टाकून घेतली, ती जी उकळीमध्ये वाटली ती छान होऊ द्यायची तेलामध्ये छान, जोपर्यंत फोडणी भाजत नाही तोपर्यंत ठेवायची. जेवढी आपली फोडणी जेवढी भाजेल तेलामध्ये तेवढी छान भाजी होते. तर आता इथे मी हळद आणि तिखट टाकलेलं आहे बघा. तर इथे मी दीड चमच तिखट टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमच हळद टाकलेली आहे. तर ही मी भाजी चार जणांसाठीच बनवत आहे आणि रोजचा आपल्याला आपला अंदाज आलेला असतो, त्याच्यामुळे मेजरमेंटचं काम नसते. तर इथे मीठसुद्धा टाकून घेतले मी, कारण मीठ टाकल्यानंतर जे टोमॅटो आपण टाकतो भाजीमध्ये ते खूप छान स्मॅश होते त्याने. बघा किती छान झालेला आहे, पूर्ण बारीक झालेला आहे टोमॅटो. आता इथे टाकून घेते मी मटार आणि आलू टाकून घेते. तर आता हिवाळ्यामध्ये ओले मटार भेटतात, उन्हाळ्यात एरवी बाकी सीझनमध्ये भेटत नाहीत आपल्या इकडे, पण आता हिवाळ्यात आहे तर मग छान प्रत्येक भाजीमध्ये टाकायचे आणि ज्यांना आवडतात त्यांनी कोणी याचे पराठेसुद्धा बनवते, कोणी तेल टाकून नुसते तव्यावरसुद्धा भाजून खातायत आणि भाजीमध्ये तर छान लागते. मटार पनीरसुद्धा खूप छान लागते. तसंच मटार आणि आलू आता मी बनवत आहे भाजी.
तर मैत्रिणींनो, माझ्या अशाच नवनवीन रेसिपी मी रोज टाकत आहे, तर नक्की बघा. आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान झालेली आहे इथे भाजी. तर इथे मी मटार पनीरची भाजी आज बनवत आहे आणि एकदम साधी सोपी भाजी रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे टाकलेला आहे, बघा आता मी इथे टाकते मॅगी मसाला टाकून घेते. मॅगी मसाल्याने खूप छान चव येते. मॅगी मसाला टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून द्यायचं. तर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता किती छान इथे भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान भाजी झालेली आहे तयार. तर व्हिडिओ आवडला असेल तर खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. तर चला या मग पटकन घ्या जेवून. तर इथे मी पराठा आणि भाजी वाढलेली आहे.